बावन्नावे वाळवा तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन नेर्ले तालुका वाळवा येथे गुरुदेव चैतन्य स्वरूप गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम नगरीत दिनांक अकरा ते तेरा डिसेंबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. दिनांक अकरा रोजी विज्ञान साहित्य उपक्रम मांडणी असणार आहे. गुरुवार दिनांक बारा रोजी सकाळी अकरा वाजता विज्ञान प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी माननीय आमदार सत्यजित देशमुख, आमदार सदाभाऊ खोत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर माजी मंत्री आमदार जयवंतराव पाटील अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. यावेळी गटविकास अधिकारी रघुनाथ पांढरे, नेर्ले गावचे लोकनियुक्त सरपंच संजय पाटील, उपसरपंच मनीषा माने आणि विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे सन्माननीय विश्वस्त व स्थानिक शाखेचे अध्यक्ष विष्णुपंतजी पवार साहेब, सचिव अवधूतजी कुलकर्णी साहेब प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. शुक्रवार दिनांक तेरा रोजी सकाळी दहा वाजता विज्ञान प्रश्नमंजुषा स्पर्धा होणार असून दुपारी दोन वाजता पारितोषिक वितरण व समारोप समारंभ संपन्न होतोय. विज्ञान वाहिनी पुणेचे संवादक विनायक दीक्षित प्रमुख पाहुणे तर शाखेचे अध्यक्ष विष्णुपंतजी पवार साहेब अध्यक्षस्थानी असणार आहे. विज्ञान प्रदर्शनाच्या दृष्टिकोनातून जय्यत तयारी सुरू असून सामाजिक संस्था आणि ग्रामस्थांच्या योगदानातून भव्य स्वागत कमानी उभारण्यात आल्या आहे. वाळवा तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी अजिंक्य कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विस्तार अधिकारी सुनील आंबी, छायादेवी माळी, संजय पाटील, केंद्र प्रमुख राजेंद्र पाटील, विज्ञान विषय तज्ज्ञ दशरथ लवटे, मुख्याध्यापक फारुख पटेल, उत्तम पाटील, दीपक रोकडे, लक्ष्मण बनसोडे, दीपक कांबळे, राजीव रोकडे, घनश्याम पाटील, नेर्ले केंद्रातील सर्व शिक्षक विज्ञान प्रदर्शन यशस्वी पार पाडण्यासाठी प्रयत्नशील आहे. या विज्ञान प्रदर्शनासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी सर्व सहभागी विद्यार्थी आणि शिक्षकांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी कांबळे यांच्यासह आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, शाखा नेर्ले.